तहसीलदार, प्रांत आणि डीवायएसपी यांना निलंबनाचा दणका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
निवडणुकीचे काम म्हटले की भल्याभल्यांना घाम फुटतो. आता लोकसभा निवडणुकीची आपल्याला ड्युटी लागेल या भीतीने अनेकांनी वशिला लावून यादीतून आपले नाव कमी करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यातच पुणे जिल्ह्यातील सासवडमध्ये ईव्हीएम चोरी झाल्याचा प्रकार उघड झाल्यामुळे पुरंदरच्या प्रांताधिकारी वर्षा लांडगे खत्री, तहसीलदार विक्रम राजपूत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांना थेट केंद्रीय निवडणूक आयोगाने निलंबित केले आहे. सासवडमधील तहसीलदार कार्यालय फोडून चोरट्यांनी प्रात्यक्षिकासाठी लागणारे ईव्हीएम यंत्रे चोरून नेले आहे. यात सहाय्यक फौजदार DL Mane, home guard जवान राहुल जरांडे यांनाही निलंबित करण्यात आले आहे. तर ईव्हीएम चोरल्याप्रकरणी 2 संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी 12 फेब्रुवारीपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगाला अहवाल देण्याचे आदेश मुख्य सचिवांनी दिले आहेत. माढा आणि Solapur मतदारसंघात भाजपचा उमेदवार अद्याप निश्चित नसल्यामुळे अनेक इच्छुकांनी लावली विविध माध्यमातून फिल्डिंग. Solapur महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली यांनी 5 अभियंत्यांच्या केल्या बदल्या. 10 लाखांची लाच घेताना तुळजापूर देवस्थानचा लेखाधिकारी सिद्धेश्वर शिंदे अडकला अँटी करप्शनच्या जाळ्यात. जुळे Solapur क्लबच्या वतीने 9 ते 11 फेब्रुवारी दरम्यान रंगभवन सभागृहात होणार डीजे मुक्त मिरवणुका या विषयावर व्याख्यानमाला. 10 आणि 11 फेब्रुवारी रोजी सोलापुरात महेश गार्डन येथे माहेश्वरी समाजाचे होणार राज्यस्तरीय संमेलन.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
केंद्र शासनाच्या धूळमुक्त अभियानातून Solapur महापालिकेला आजवर मिळाले 42 कोटी 27 लाखांचे अनुदान. Solapur जिल्हा नियोजन समितीमधून महापालिकेला विविध विकास कामांसाठी मिळाले 4 कोटी 29 लाख रुपये, 23 रस्ते करण्याचे नियोजन. निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनामध्ये 10,000 रुपयांची वाढ केल्यामुळे प्रस्तावित संप घेण्यात आला मागे. विधी, MBA, B.Ed, M.Arch, design आदी विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी 12 फेब्रुवारीपर्यंत करता येणार CET परीक्षेसाठी अर्ज. दिल्लीत पार पडलेल्या इंटरनॅशनल BIMSTEC स्पर्धेत Solapur च्या श्रावणी सूर्यवंशी हिने पटकावले सिल्वर मेडल. राज्यातील सर्वच धरणांमध्ये उरला 55% इतका पाणीसाठा. उजनी धरणातील पाणीसाठा वजा 10% इतका खाली आला. मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती उठवल्यामुळे राज्यातील 15,000 शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग झाला खुला. Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ बांधणार पुणे अहमदनगर नाशिक हा 213 किलोमीटर लांबीचा औद्योगिक द्रुतगती महामार्ग, शासनाने आराखड्याला दिली मान्यता. उन्हाळ्याच्या झळा वाढू लागल्या, राज्यभरात थंडीचा बाय बाय.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
मंत्रालयात आता व्हिडिओ किंवा रीलसाठी शूटिंग केल्यास मोबाईल जप्त होणार. आमदार फंड तसेच शिष्यवृत्ती निधी यांना कात्री न लावता उर्वरित निधी वितरणाला 5 ते 20% कात्री लागणार. सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर होईपर्यंत संघर्ष करणारच, मनोज जरांगे पाटील यांचा निर्धार. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंचे इंजिन देणार भाजप, शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या महाविकास आघाडीला बळ.
ईव्हीएम मशीनबाबत अफवा पसरविणाऱ्यांवर कारवाई केली जाणार. सासवड येथे चोरीस गेलेले कंट्रोल युनिट सापडले.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
वाळू माफियांनी केला जळगावमधील उपजिल्हाधिकारी सोपान कासार यांच्यावर जीवघेणा हल्ला. Solapur पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या 275 प्रशिक्षणार्थी पोलिसांनी केले रक्तदान. केजरीवाल यांना दिल्ली न्यायालयाचे समन्स, ईडीच्या तक्रारीवरून 17 फेब्रुवारी रोजी हजर राहण्याचे दिले आदेश. राज्यात 352 शववाहिनी खरेदीसाठी 123 कोटी रुपयांना देण्यात आली मंजुरी, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची माहिती. राज्यातील 6 महसूल विभागात प्रत्येकी एक याप्रमाणे होणार 6 नमो रोजगार मेळावे, प्रति मेळावा 5 कोटी रुपये शासन देणार.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.